कोकणातील मुलं नेहमीच अव्वल असतात असं म्हटलं जातं. मात्र नुसते अभ्यासातच नाही तर त्यांच्या विविध कलागुणांनी देखील त्यांनी अगदी आपलं स्थान जे आहे ते निर्माण केलेलं आहे. त्यातलाच एक अवलिया आपल्या दोडामार्ग तालुक्यातील कळणे या गावामध्ये आहे, जो अगदी 8 ते 9 वर्षाचा असेल असा हा अवलिया पाहूया नेमका या रिपोर्टमध्ये.
अनेकदा पाहिलंय आपण की जिल्हा परिषदेच्या शाळा विविध कारणांमुळे बंद पडतायत. मात्र या शाळांमध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये असणाऱ्या शाळा कशा पद्धतीच्या आहेत, तिथे कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि इथली मुलं कशी हुशार आहेत हे देखील पाहण्यासाठी आपण आता या कळणे शाळा नंबर 3 मध्ये आपण आलेलो आहोत, जी दोडामार्ग तालुक्यातील या ठिकाणी कळणे या गावामध्ये आहे. आणि या ठिकाणी काही विद्यार्थी जे आहेत तर आपण पाहू शकतो की या विद्यार्थ्यांकडे अगदी व्यवस्थित अशी गणवेशात ही मुलं बसलेली आहेत आणि आपला अभ्यास जो आहे तो दिनक्रम करत असतात. आता आपण या शाळेमध्ये आहोत आणि या शाळेमध्ये मी आता या हातामध्ये माझ्या ही कॅलेंडर म्हणजे मागील 4 ते 5 वर्षाची जी कॅलेंडर आहे ही कॅलेंडर घेऊन बसलेलो आहे. याचं कारण नेमकं वेगळं आहे, कारण यामध्ये एक अवलिया आहे, जो अवलिया याच्यामध्ये न बघता कुठलाही वार, कुठलीही तारीख, कुठलीही सणावळ ही याला विचारली, अगदी मागच्या अगदी 15 ते 20 वर्षापर्यंतचा एकूण अभ्यास या अवलियाच्या डोक्यात तो त्याचा वार कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला आला. मात्र हा अवलिया कसा आहे नेमका याची आपण बातचीत करणार आहोत. आणि तुझं नाव काय आहे?
अवनीश.
अवनीश. कितवीत आहेस तू?
तिसरी.
तिसरी. तू तारखा अगदी अचूक सांगतोस असं म्हणतात, तारखा, वार, कॅलेंडर न बघता, बरोबर आहे?
हो.
बरोबर आहे?
हो.
बघूया आता आपण नेमकं हा अवनीश कसा हुशार आहे, कशाला आपण त्याला अवलिया म्हटलंय जाणून घेऊया. अवनीश, मला सांग,
हा.
15 ऑगस्ट 2025 ला कोणता सण होता रे?
हा.
काय काय होतं त्या दिवशी?
श्रीकृष्ण जयंती,
आणि काय होतं त्या दिवशी?
स्वातंत्र्य दिन
आणि काय होतं?
आणि पारशी नूतन वर्ष.
व्हेरी गुड अवनीश, बघितलं. अजून आपण पुढे जाऊया. आता आपण 25चं कॅलेंडर थोडं बाजूला ठेवूया. 2023.
हा.
हा अवनीश, मला सांग, गुढीपाडवा कोणत्या दिवशी आलेला रे 2023 मध्ये?
कोणत्या वारी आला आहे?
मला सांग, 22, एक मिनिट हा, 30 मार्च 2023 ला कोणता सण होता?
काय?
30 मार्च 2023 ला कोणता सण होता? सण श्रीरामनवमी होती, बरोबर आहे अगदी?
श्रीरामनवमी. हो. हो.
बघितलं. त्यानंतर अवनीश, मला एक सांग, आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिल 2023 ला होती.
हा.
मग त्या दिवशी वार कोणता होता?
शुक्रवार.
आणि मला सांग,
हा.
22 एप्रिल 2023 काय काय सण होते त्या दिवशी
22 एप्रिल
2023 ला?
2023 ला अक्षय तृतीया
आणि काय होतं?
आणि महात्मा बसवेश्वर जयंती आणि महापुरुष वर्धापन दिन.
अच्छा, अवनीश, रोज वाचतोस काय तू?
होय.
रोज वाचत असतो?
होय.
मग अभ्यास कधी करतोस?
कोणतं असलो का?
असलो का करतो? असा अवनीश आहे बघा आमच्या कोकणातला, जे प्रत्येक दिवशी प्रत्येक वारी अभ्यास करण्यापेक्षा तो मला वाटतं कॅलेंडरच बघत असतो वाटतं, आहे ना अवनीश?
हो.
आता जो जानेवारी 2024, हा मला सांग 26 जानेवारी कोणत्या दिवशी आलेली?
हा. आ?
26 जानेवारी 2024 कोणत्या दिवशी आलेली?
कोणत्या वारी आला?
हा, कोणत्या वारी आलेला?
शुक्रवार.
शुक्रवार होता. बघ आठव अजून चुकलं असेल.
24 जानेवारी
हो, 2024,
2024 माका 26.
2024 वार 26 जानेवारी 2024 कोणत्या दिवशी आहे?
काय?
वार कोणता आहे?
26 जानेवारी का?
हो,
शुक्रवार तो.
शुक्रवार होता, बरोबर आहे.
हो. तुमचा चुकला.
माझं चुकलं. तर निश्चितच बघितलं तर या अवनीशला, एवढ्याशा छोट्याशा अवनीशला प्रश्न विचारताना अक्षरशः आमचे प्रश्न चुकतायत अशी परिस्थिती झालेली आहे. कारण एवढ्या सणावळी, एवढे दिवस लक्षात ठेवणं. मला सांग, 8 मार्च 2024 या दिवशी कोणता कोणता असा सण होता आणि कोणत्या वारी होता?
हा. जागतिक महिला दिन.
8 मार्च 2024 महिला दिन असतोच, पण अजून काहीतरी सण होता त्या दिवशी.
हो. महाशिवरात्री.
Very good Avnish,
आणि वार तर शुक्रवार.
अरे वा, व्हेरी गुड.
आणि
अवनीश आता सांग,
हा
12 ऑक्टोबर 2024 ला कोणता सण होता?
विजयादशमी दसरा.
काय बोलायलाच देत नाही, या विचारायला वेळ पण घेत नाहीये. मला सांग, 15 नोव्हेंबरला कोणता सण होता?
हा.
काय होतं त्या दिवशी?
गुरुनानक जयंती.
तर निश्चितच जर अवनीशला जर आपण प्रश्न विचारले, या अवनीशचे उत्तर जे आहेत ते अगदी तोंडात फिरतच आहेत अशी परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. अवनीश, एक शेवटचा प्रश्न एक विचारतो, म्हणजे माझी तारीख, माझी जन्मतारीख ही 13 नोव्हेंबर 1985 आहे.
हा. हा.
मग त्या दिवशी कोणता वार होता?
बुधवार.
बुधवार होता?
हो.
नाही रे, मला घरातली खोटं सांगतायत.
बुधवार.
नक्की ना? तुझ्यावर विश्वास ठेवू?
हो.
तरी अवनीशवर विश्वास ठेवला तर अगदी म्हणजे माझं त्या दिवशी बुधवारच होता जन्मदिवस आणि अवनीश पण अगदी बरोबर सांगतोय. आपण काही राजकीय मंडळींचे प्रश्न विचारूया त्याला, त्यांचे वाढदिवस कोणत्या दिवशी होते, म्हणजे त्यांना तरी माहिती आहे, अवनीशला माहितीच असतील. आता अवनीश मला सांग, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत? नारायण राणे साहेब, बरोबर?
होय.
मला सांग, 10 एप्रिल 1952 रोजी त्यांचा जन्म झालाय, मग त्या दिवशी वार कोणता होता?
हा. 10 एप्रिल गुरुवार सांगले तुम्हाला.
बरं, आपले पालकमंत्री जे आहेत जिल्ह्याचे, त्यांचा वाढदिवस 23 जून 1982 रोजी झालेला आहे, मग त्या दिवशी कोणता वार होता?
हा. बुधवार.
बुधवार होता.
होय.
नक्की?
होय होय.
आता पालकमंत्री साहेबांना पण विचारायला लागेल, कारण आम्हाला पण माहिती नाहीये कोणता वार होता. आणि अवनीश बरोबर आहे उत्तर तुझं. एवढा हुशार कसं काय तू? काय करतो नेमकं?
मी या कॅलेंडर बघतो.
हा, फक्त मी या कॅलेंडर बघतो, मग ते लक्षात कसं ठेवतो?
मी पाठ करतो.
पाठ करतो. एवढी जुनी कॅलेंडर. आता माझा वाढदिवस कसा काय पाठ ठेवलास तू? तो कसा काय पाठ केला?
आता मलाच माहिती कसं तो.
असं असं पाठ करतो. एवढा हुशार आहे अवनीश. तर विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक जीवन आहे ते जडणघडणीमध्ये अगदी खेळण्यामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं, ज्यामुळे अवनीश सारखा विद्यार्थी अशीच रत्न जी आहेत ती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेतसह विशाल रेवडेकर, LS Marathi, Sindhudurg.